पुरस्कार प्रसाद कुमठे यांच्या इतर गोष्टी या संग्रहाला प्राप्त झाला. अतिशय देखणं पुस्तक पपायरस प्रकाशनाने काढलंय. प्रसाद नव्या पिढीचे लेखक आहे, ते खूप कमी बोलले आणि लेखानं लिहिण्यातून बोलावं, त्याला दुजोरा देणारं त्यांचं देखील भाषण होतं. एक विचारी लेखक म्हणून त्यांचं वेगळेपण आहे. आणि मराठी कथा ज्या प्रकारची बदनाम झाली होती त्यापासून गेल्या 20 वर्षामध्ये ज्या प्रकारची नवी कथा लिहिली जाते, जयंत पवार असतील, आसाराम लोमटे असतील, किरण गुरव असतील, बालाजी सुतार, विवेक कडू किंवा मनस्विनी लता असेल, योजना यादव, त्यांच्या देखील कथा खूप वेगळ्या आहेत. त्यांनी त्या कधी काढतायत कोण असं, पण एक वेगळ्या अशा प्रकारच्या कथा मराठीमध्ये की एकेकाळी पण इतकं सशक्त जग मराठी कथेमधून येऊ पाहत आहे. प्रसाद हा टीव्ही आणि पटकथा संवादामध्ये काम करतो. त्याला त्याच्या जगामध्ये साहित्याचं पराकोटी आकर्षण आहे. त्याच्या लिहिण्यामध्ये एक भूतकाळातलं जग, त्याच्या गावाचं जग, परिसराचं जग खूप खचून आणि ठासून भरलेलं आहे. आणि एक प्रकारची भाषेविषयीची पराकोटीची जिज्ञासा आहे. तो बऱ्याचदा कंटाळा करतो. आमचा संदीप दळे म्हणून तो त्याला विचारत असतो किंवा अनेक मित्रांना विचारतो, हा शब्द काय आहे, त्याच्या पाठीमागे काय आहे. तर ह्या भाषेविषयीचे एक सजग आणि डोळस आणि कुतूहल जाणीव असते, ते त्याच्या भाषेच्या जाणीमध्ये आहे. मराठीतले एक फार चांगले लेखक नंदा खरे आणि अतुल देऊळगावकर यांच्याविषयी आणि त्यांच्या विचारदृष्टीबद्दल त्याला फार आत्मीयता देखील आहे. हा 10 कथांचा जोडगा आहे आणि वेगळ्या स्वरूपाच्या कथा आहेत. मराठीमध्ये ज्या प्रकारची वास्तववादी कथा किंवा खूप व्यक्ती, प्रसंग, घटना लिहिली अशी ही कथा नाहीये. ही फक्त एक पात्र, एक मुख्य अशा स्वरूपाची कथा आहे आणि मोठा अवकाश आणि त्यापासून वेगळं पटकून अशा प्रकारचं कथेचं जग प्रसादनं मांडलेलं आहे. आणि एका तरुण निवेदकाच्या नजरेतून आजचा काळ आणि भूतकाळातलं जग त्यांना निहाळलेलं आहे. भाष्यकथा असं देखील त्याला आपण म्हणू शकतो. आणि मुख्यत्वे मराठी साहित्यात कोसला कादंबरीच्या पांडुरंग सांगवीकराची एक गडद अशा प्रकारची सावली खूप कथा कादंबऱ्यांवरती दिसते. तसं एक जग आणि त्या पांडुरंगचं एक आकर्षण प्रसादला असावं, कारण त्याचा हा नायक तिरकसपणानं, छद्मीपणानं, उपहासानं, उपरोधानं आणि अतिशय ह्या क्षुद्र वाटाव्या अशा प्रकारच्या प्रतिनायकाचं रूप आणि उपहास कथा म्हणून देखील त्याच्या कथांचं वेगळं स्थान आहे. महानगर आणि मुख्यत्वे ग्रामीण मराठवाड्याचं परिसर चित्र हा त्याच्या कथा लेखनाचा परिसर आहे. अगदी माणसाला वर्तमानात आलेलं क्षुद्रत्व, नगण्यत्व असेल तर हे मृत्यूविषयी देखील त्यांना ज्या तटस्थपणानं पाहिलेलं आहे. मरणाविषयी मराठीमध्ये फार भाबडेपणानं आणि भावनिक पद्धतीनं पाहिलं जातं, परंतु हे आधुनिक काळातलं माणसाचं भयारण्य आणि ही मरणाची जाणीव आणि आजच्या काळात माणसाची आयडेंटिटी ही नष्ट झाली, लॉस झालेली आहे, अशा हरवलेल्या काळाची आणि हरवलेल्या माणसांची कथा तो ब्लॅक ह्युमर पद्धतीनं मांडू पाहतोय. आळेकरांच्या महानिर्वाणची आठवण व्हावी अशा प्रकारचं कथाचित्र त्याच्या कथेमध्ये आहे. आणि त्याच्या कथेचे एक वैशिष्ट्य म्हणजे मराठवाडा हा त्याच्या कथेमध्ये खूप खचून भरलेला आहे आणि त्याच्याविषयी त्याचं अत्यंतिक प्रेम देखील आहे. मराठवाड्यातल्या माणसांचं जडणघडण आणि त्या परिसरानं घडवलेलं एक समाजचित्र आणि सामाजिकता प्रसादच्या कथेमध्ये एक प्रकारचं आजच्या काळाला अवघडलेपण, कुचंबलेपण, बांधलेपण आणि त्याच्या कथेमध्ये एक मोठा स्पेक्ट्रा आहे, तो म्हणजे सर्व प्रकारच्या काचांविरुद्ध माणूस बंदिस्त असतो आणि त्याच्यामध्ये एक स्वातंत्र्याची असोशी असते आणि माणसं ह्या नियमनांमध्ये, बंधनांमध्ये अडकून पडतात. पितृसंस्थेचा दाब असतो, कुटुंब संस्थेचा दाब असतो, विवाह संस्थेचा दाब असतो. ह्या सर्व प्रकारच्या प्रेशर खाली माणूस जगत असतो आणि हे प्रेशर उधळून लावण्याचं आणि मूळच्या तळातला स्वातंत्र्याची मागणी करणारा एक अपेक्षाबंध प्रसादच्या कथेमध्ये आणि ह्या चौकटींचं प्रेशरचं, ताणाचं चित्र, त्यातलं कुटुंब आणि विवाह संस्था, भावाभावातलं वैर्य, जातीची अस्मिता असेल, भांडणं असतील, पोकळ अहंगंड असतील, अगदी कुटुंब संस्था, त्याच्या कथेत एक पात्र म्हणतं की कुटुंब संस्था ही पॉलिटिकल संस्था आहे आणि इकॉनॉमिक्स हा तिचा बॅकबोन आहे. या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या ग्रामीण परिसरातल्या कुटुंब जीवनाचं आणि व्यक्ती जीवनाचं, संस्थात्मक जीवनाचं एक समाजचित्र प्रसादच्या कथेमध्ये आहे. आणि मराठवाड्याचं टेम्परेचर, मर्द को भी दर्द होता है असं तो एक पात्र म्हणतो. तशा मराठवाड्यातल्या काळ्या माणसांचं जग आणि तिरकसपणाचं जग आहे. विवाह कथा किंवा विवाह जीवनाविषयीचं एक वेगळं चित्र प्रसादच्या कथेमध्ये आहे. की अगदी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम देखील किती बळजबरीचा असतो भारतीय समाजामध्ये. आणि इथं अरेंज आवाजाला आपण काय बोलणार, मला तिच्याशी बोलायचं होतं, होणाऱ्या वय बरोबर बोलू दिलं पाहिजे, सगळं चुपके चुपकेसे, पुण्या मुंबई. आता हा जे सगळं विवाह संस्थेतले ताणतणाव आहे त्याचं फार चांगलं प्रकटीकरण प्रसादच्या कथेमध्ये. दुसरा एक प्रसादच्या कथेमध्ये पराकोटीचा ताण आहे, तो म्हणजे फादर, पितृसंस्था आणि मुलगा यांच्यातल्या सत्ता संबंधाचा, वागण्याचा, वर्तन स्वभावाचा एक मोठा ताण प्रसाद कुमठेकरांच्या कथेमध्ये आहे. तो एक पात्र म्हणतो की मुंबई पुण्याकडच्या लोकांना मराठवाड्याचा फादर काय करणार, तर हे फादर आणि मुलगा यांच्यातल्या ताणाचं, द्वंद्वाचं फार चांगलं चित्र कथेमध्ये आहे. अगदी अडकित्यात अडकलेल्या सुपारीसारखा समाज प्रसादच्या कथेमध्ये आहे. मोठे होण्याची स्वप्न आणि वास्तव आणि त्याच्या भ्रामक स्वप्नांची कथा तो मांडतोय. त्याचं म्हणणं आहे की कमी पर्जन्य प्रदेशातील माणसं सोशिक, शांत आणि विनयशील प्राणी असतात, परंतु त्याचा एक खटा उनाडपण, त्यांना तिरकसपणानं या माणसांच्या दिवा स्वप्नाच्या कथा कथेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला दिसतो. अगदी मराठवाड्यातली माणसं की तो म्हणतो की तिच्या घरचे सुद्धा जुन्या विचाराचे होते, आपल्याकडच्या लोकायला लेकराचं हिरवं मनच कळतंय कुठं. तर हे जे पिता आणि पुत्रांमधला जो ताण आहे तो त्याच्या कथेमध्ये आहे. या प्रसादच्या कथेचा रूपबंध ही कथा प्रथम पुरुषाने एकमुखी निवेदनाची आहे, परंतु त्यात अनेक आवाज त्यांना आणले आणि खास म्हणजे उदगीरी मराठी बोलीचा अतिशय सृजनशील आणि कल्पशील वापर प्रसादने केलेला आहे. एक प्रकारची ही भाषा अधिक उदळ मोकळी आणि ती म्हणजे मराठवाडी लातूरी जी भाषा आहे म्हणालती किंवा गेलती, वाटलती, बोलू लाती अशी क्रियापदाची वेगळी रूपं केवळ आणि केवळ लातूर आणि उदगीर परिसरामध्ये पाहायला मिळतात. ही खास उदगीर परिसराची आणि व्यक्तींची बोली भाषा आहे आणि त्याचा एक वेगळा आविष्कार केलाय. ती काळ्या लोकांची भाषा आहे, ती तरुणांची भाषा आहे, ती बंधनविरहित भाषा आहे, स्लँग लँग्वेज देखील आणि समाज संकेतमुक्त भाषा आहे. ती अधिक बिनधास्त टपोरी भाषा आहे. झांगड पांगड किंवा खळ खटाक अशा प्रकारच्या किशोर किंवा तरुण मुलांची ही भाषा आहे. वेगळी शब्दरूप त्यांना घडवले आहेत. अगदी स्टाईल असं न म्हणता स्टाईल म्हणणं किंवा स्माईल असं न म्हणता इस्माईल मारा तो गेला, अशी अतिशय उनाडग्या करणाऱ्या तरुणांची भाषा, त्याचा चांगला वापर केला. आणि त्याच्या भाषेचं एक जग हे सिनेमाची भाषा, पडद्याची भाषा आहे, कॅमेराची भाषा आहे. ज्या प्रकारची दृश्यात्मकता आणि तपशील भरण तो कथेमध्ये करतो. रेडिओचं किंवा 90 मधल्या सिनेमाचं एक मोठं आकर्षण प्रसादच्या भाषेला आहे. अगदी एका कथेचं नाव जुते दो पैसे ले लो किंवा दिल गार्डन गार्डन झाला, आशिकाना मौसम, तर हिंदी गाण्यांचा, हिंदी चित्रपटांचा तरुण पिढीवरती ज्या प्रकारचा प्रभाव आहे त्याची ही सिनेमाच्या भाषेचा एक देखील या कथारूपावर आहे.